नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Shahaji yede sir तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता घटक 12 संकीर्ण प्रश्न या घटकातील पुढील प्रश्न क्रमांक 12चे पुढचे घटक अभ्यासणार आहोत.
बघा, घटक 12 संकीर्ण प्रश्न, याच्यातला प्रश्न क्रमांक 12 आणि 13 साठी सूचना दिल्या आहेत. सोबतच्या बेरजेमध्ये काही अंकांच्या जागी अक्षरे वापरली आहेत. बेरीज नीट पहा व पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. अगोदर आपल्याला बेरीज जी आहे ती बेरीज अगोदर काय करता येईल, पाहता येईल आपल्याला. हे बघा, इथं काय दिलाय त्यांनी, म, इथं काय दिला ग, इथं काय दिला न. मग 5 आणि 3, हे बघा मी इकडे अंक घेऊन दाखवतोय तुम्हाला, 4, इथं मोकळी जागा सोडतो, इथं 5, इथं मोकळी जागा सोडतो, इथं 4 आणि इथं 3. ओके, यांची करायची बेरीज. मग 5 आणि 3 किती झाले, 8. किती झाले, 8. इथं किती दिले त्यांनी, इथं 6 आहे, इथं किती आहे, 4, बरोबर. मग 5 अधिक 3 किती झाले, 8. म्हणजे एकाची किंमत तुम्हाला भेटून गेली. इथं किती आहे, 4, इथं किती आलंय उत्तर 6. म्हणजे या 4 मध्ये किती मिळवल्या 6 होतील, 2 मिळवल्यावर 6 होतील. इथं या, इथं 3 आहे, इथं मोकळी जागा आहे, इथं 4 दिलेत, म्हणजेच इथं याच्या 3 मध्ये किती मिळवले 4 होतील, 1. कळलं? इथं आपण काय केली, यांची बेरीज करून घेतली. म्हणजेच तुमचे अंक जे आहेत हा 1, हा 1 आणि हा 1. मग आता याच्यावरून आपल्याला तुलना करायची आहे. काय तुलना करायची बघा, म म बरोबर 2, ग बरोबर 1 आणि न बरोबर 8. ह्या संख्या या ठिकाणी आपल्याला काय झाल्या, भेटल्या. आता यांचा प्रश्न काय 12, ग अक्षर कोणत्या अंकासाठी वापरले आहे? कोणत्या अंकासाठी आलं, पलीकडे दिसतंय ग हे अक्षर कोणत्या अंकासाठी, 1. दुसरं न आणि म, न साठी काय आहे, हे बघा न साठी 8, म म साठी कोण 2. यांच्या अक्षरांसाठी वापरलेल्या अंकांची वजाबाकी म्हणजे न वजा म बरोबर न किती आहे 8, म किती आहे 2, यांची वजाबाकी केली, उत्तर किती आलं 6.
हे झालं उत्तर, याचं उत्तर हे झालं, याचं उत्तर. कळलं? हे दोन प्रश्नांची दोन उत्तर. याच्यासाठी स्पष्टीकरण जे आहे हे स्पष्टीकरण काय राहतं, महत्वाचं असतं. 14वा प्रश्न आहे बघा, काय दिलाय समजून घ्या. सोने, मोटार, रुपये यांचा संपत्ती या घटकात समावेश होतो, हे वेन आकृतीच्या मदतीने कसे दाखवता येईल? काय कसे दाखवता येईल आधी समजून घ्या. सोनेसाठी एक वर्तुळ घेऊ, मोटारसाठी एक वर्तुळ घेऊ, रुपयेसाठी एक वर्तुळ आणि संपत्ती याच्यासाठी एक वर्तुळ, असे चार वर्तुळ घेतले आपण. तर काय होऊ शकतं बरं, ते आपल्याला वेन आकृतीत दाखवायचंय. म्हणजे संपत्ती ही आपली सगळ्यांची काय झाली, एक प्रॉपर्टी आहे. त्या संपत्तीमध्ये कोण येणार? सोनं तुमच्याकडे असतं, रुपये तुमच्याकडे असतात आणि मोटार सुद्धा तुमच्याकडे असते. म्हणजे हे तिन्ही घटक कोणामध्ये येतील? संपत्तीमध्ये येतील. कोणामध्ये? संपत्ती. मग याच्यासाठी हा मोठा गोल याला म्हणू आपण संपत्ती. याच्यानंतर हा छोटा गोल याला म्हणू आपण सोने. याच्यानंतर इथं या गोलाला म्हणू आपण रुपये आणि तिसरं हा तिसरा गोल याला म्हणू आपण काय राहिलं, सोने, रुपये, संपत्ती झाली मोटार. ही अशा प्रकारची आकृती आपल्याला या ठिकाणी काय होणार, वेन आकृती मिळून जाणार. कळलं? याला म्हणायचं याचं उत्तर. ही झाली वेन आकृती. कळलं? आता याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, काय प्रश्न दिलाय ते समजून घेऊ. बघा, खाऊ आणण्यासाठी आईने मला 5 रुपयाच्या 3 नोटा दिल्यात. किती रुपयाच्या नोटा दिल्यात? 5 रुपयाच्या. मग आता आपण अगोदर काय करू, रुपये किती रुपये दिले होते? 5. इकडं नोटा किती नोटा दिल्या होत्या? 3. या दोघांचा गुणाकार करू आणि मग तुम्हाला इकडं काय येईल? एकूण रुपये येतील. काय येतील? एकूण रुपये. 5 गुणुले 3 किती रुपये झाले? 15. किती रुपये झाले? 15 रुपये झाले. नंतर 1 रुपयाची 3 नाणी दिली. बघा आता परत काय केलं त्यांनी, 1 रुपयाची 3 नाणी दिलेली आहेत. 1 रुपयाची किती नाणी? 3. बघा 1 रुपयाची किती नाणी? 3. म्हणजे रुपये किती झाले रे? 3 रुपये झाले. कळलं? मग एकूण रुपये झाले किती? 15 आणि 3 18 रुपये झाले एकूण. व उरलेली 50 पैशांची नाणी दिली. बघा आता हे 18 रुपये झाले, बरोबर. आता काय करायचंय तर 50 पैशांची किती नाणी ती आपल्याला शोधायची आपल्याला, पण रुपये किती माहित नाहीयेत. मग तिनं काय केलं होतं ते सांगतो. तिनं एकूण रुपये किती दिले होते? 20. एकूण रुपये किती दिले होते? 20. आणि तिच्याकडं रुपये किती झाले आता? किती रुपये झाले तिच्याकडं टोटल? 18 रुपये झाले. मग ह्याच्यातून हे 18 काय करावं लागतील? वजा. मग 20 मधून 18 गेले, किती रुपये राहिले? 2 रुपये. किती राहिले? 2 रुपये, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचंय? 2 रुपये, 2 रुपये म्हणजे किती पैसे? 20 पैसे, सॉरी 200 पैसे झाले, बरोबर. आता पुढं काय म्हटलंय? 50 पैशांची किती नाणी? मग आता नाणी काढायच्यात आपल्याला. नाणी बरोबर 200 भागिले किती? 50. मग हा शून्य हा शून्य कॅन्सल झाला, 5 चौक 20, म्हणजेच किती नाणी? 50 पैशाची 4 नाणी. 50 पैशांची किती नाणी? 4 नाणी. मग हे झालं त्याचं उत्तर. कळलं? 50 पैशांची किती नाणी राहिली तिच्याकडं? 4. 50 पैशांची किती नाणी दिली? 4 नाणी दिलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली.
आवाज बंद. 16वा प्रश्न आहे, सूर्य ग्रह पृथ्वी हा घटक संच वेन आकृतीने कसा दाखवाल किंवा कसा दर्शवता येईल? आता इकडे लक्ष द्यायचंय, आपल्याला माहिती आहे ग्रह पृथ्वी आहे आणि सूर्य कोण आहे? तारा आहे. सूर्य कोण आहे? तारा आहे. ओके, मग आता हा सूर्य, हा ग्रह आणि हा पृथ्वी, आणि आपल्याला माहिती आहे सूर्य हा एका बाजूला आहे, याचा सूर्य म्हणून. आता या सूर्याच्या भोवती कोण फिरतं? पृथ्वी. म्हणजेच इकडं आपण काय करू शकतो, ही पृथ्वी आहे, कोण? पृथ्वी. आणि पृथ्वीच्या भोवती एक ग्रह आहे, तो ग्रह म्हणजे कोण? चंद्र. हा कोण झाला? ग्रह. तो ग्रह काय करतो? कोणाभोवती फिरतो? चंद्र कोणाभोवती फिरतो? पृथ्वीभोवती फिरतो. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, तो ग्रह या पृथ्वीच्या भोवती फिरतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते. म्हणून आकृती कशी दाखवावी लागल? सूर्य एका स्थिर पोझिशनला आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते, आणि पृथ्वीभोवती कोण फिरतो? ग्रह फिरतो. तो ग्रह म्हणजे कोण असतो? चंद्र. ओके, 17वा, एका दोरीचे समान 13 भाग करायचे. इकडे लक्ष द्या, ही दोरी आहे एक आणि तिचे किती भाग करायचे? 13 भाग करायचे. मग काय करायचं? सोप्यात सोपं काय करायचं सांगितलं, किती ठिकाणी कापावी लागणार? मग काप बरोबर एकूण भाग वजा एक. एक का घ्यायचं बरं? दोन काप केल्यावर एक दोरी मिळते आपल्याला, म्हणून. मग एकूण भाग किती झाले? 13 वजा 1, उत्तर किती? 12. म्हणजे किती ठिकाणी कापावी लागल? 12 ठिकाणी कापावी लागेल. कळलं? घ्या उत्तर लिहून व्यवस्थित. आवाज.
पुढचा प्रश्न आहे 18वा. गटात न बसणारे पद आपल्याला काय करायचं, ओळखायचं आहे. याच्या अगोदर आपल्याला ABCD हे अक्षर माहिती पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला इथं काय करतो, लिहून देतो अगोदर. ई ज्योती, ई ज्योती 5 10 15 20 25 हा क्रमांक आहे त्यांचा ई ज्योतीचा. म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला काय लक्षात येईल, ते क्रमांक. आता बघा, आता इथं ABCD चे क्रमांक दिलेत ना, आपण डायरेक्ट काय करू, एन, एन ला कोणता क्रमांक असतो बघा, एम, एम कधी आहे, किती नंबरचा आहे, ओच्या नंतर येतो तो. ABCD F G H I J K L M N आणि नंतर ओ, म्हणजे ओच्या आधी कोण येतो, एन येतो. मग एनचा क्रमांक किती पाहिजे, 14. याच्यानंतर के, के चा क्रमांक किती येणार, जे के 11. त्याच्यानंतर ए बी सी, सी चा क्रमांक किती येणार, 3. आणि ई चा क्रमांक किती दिलाय, 5. हे झाले यांचे क्रमांक. आणि यांनी म्हटलंय काय, वेगळा ओळखायचा आहे. बघा 3 5 11 कोणते क्रमांक आहेत, मूळ संख्या आहेत. 14 मूळ संख्या आहे का, नाही, म्हणून उत्तर कोणतं भेटलं, 14. कळलं? इथं या सगळ्या 3 कोण आहेत, मूळ संख्या आहेत. म्हणून एक वाला पर्याय मूळ संख्या नाहीये, समसंख्या आहे ती 14. 19 नंबरचा प्रश्न आहे. बघा जे आणि जी या दोघांमध्ये किती फरक आहे तो आपल्याला शोधायचा आहे. कितीचा फरक आहे, किती अक्षरांचा फरक आहे माहितीये? बघा ABCD इथं लिहून दाखवतो, A B C D E F G, नंतर H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आता बघा जे आणि जी कुठं दिसतोय या दोघांमध्ये, 1 आणि 2 किती अक्षरांचा फरक आहे या दोघांमध्ये, 2 अक्षरांचा फरक आहे. यू आणि डब्ल्यू, हे बघा यू डब्ल्यू या दोघांमध्ये किती अक्षरांचा फरक आहे, 1. पी एस बघा, पी आणि एस 1 आणि 2 या दोघांमध्ये कितीचा फरक आहे, 2. ए आणि डी किती अक्षरांचा फरक आहे या दोघांमध्ये, 2. म्हणून पर्याय कोणता, दुसरा. काय केलं मी इथं, अक्षरांमधील फरक.
अक्षरांमधील फरक आपण पाहिला. आता 20 नंबरचा आहे एफ बी. एफ नंबरचं अक्षर बघा, एफ नंबरचं किती आहे इथं बघा, ही ज्योती 5 10 15 20 आणि 25. हे काय केले आपण इकडं नंबर दिले. आता एफ बी, एफ किती आहे 6, बी किती आहे 2. अक्षर अगोदर मांडून घेऊ आपण. नंतर एल बघा, एल एल किती आहे 10 11 12. डी किती आहे 4. आर बघा, आर किती आहे 15 16 17 18. आय किती आहे 9. इकडे या ओ, ओ किती 15. ई, ई चा नंबर 5. आता ह्या दोघांमधलं रिलेशन शोधायचंय आपल्याला. काय शोधायचंय? रिलेशन शोधायचं आहे. संबंध काय आहे ते शोधायचे आहेत. बघा 6 गुणिले 2 12, 12 गुणिले 4 48, 18 9 किती झाले? 18चा पाडा येतो का? येतो. किती 18 9?
1.
यानं गुणलं 9 8 72, 2 8 4 7, 9 1 9 ते 7 162. नंतर 15 5 75. गुणाकार करून चालत नाही, बेरीज करून बघा. 6 अधिक 2 8, 12 आणि 4 16, 18 आणि 9 किती झाले? 27 होतील. इकडं 15 आणि 5 20, नाही चालत. मग आता ह्यांना आपण काय करू, भागून बघू. 2 न 6 भागलं, उत्तर किती आलं? 3. इकडं 4 न 12 भागलं, उत्तर किती आलं? 3. आता 9 न 18 भागा, उत्तर किती आलं? 2. आणि 5 न 15 भागा, उत्तर किती आलं? 3 5 15. इथं 3 3 3, वेगळं कोण? तिसरं. यांचं उत्तर भागून किती आलं? 2 आलं. बाकीच्यांचं किती आहे? 3. कळलं? आता याच्यानंतर 21वा प्रश्न आहे.
याच्यात या 21वा प्रश्न, टी पी पी टी, इकडं पी टी, दोन अक्षर सारखे आहेत, याच्यामध्ये बदल आहे. इथं काय पाहिजे होता आपल्याला? पी पाहिजे होता. मग ह्या दोघांमध्ये बघा, हा आय, हा ई, हा यू, हे कोण आहेत? स्वर आहेत. इथं पण कोण आहेत? स्वर आहेत. पण इथं काय केलं त्यांनी, टी आणि पी, पी आणि टी, पी आणि टी, हे जे शेवटचे अक्षर आहेत ते एकच दिलेत, फक्त बदललेत. तसं ह्याच्यामध्ये नाही आहेत, म्हणून हा काय झाला तुमचा वेगळा. कोणता वेगळा झाला? तिसरा जो आहे तो तिसरा काय झाला? वेगळा झाला. 21 प्रश्नापैकी याचे उत्तर तुम्हाला टिक मार्क करून दिलेले आहेत. इथं आपण बघितलं हा पी आणि टी, पी आणि टी, इकडं पण पी आणि टीच आहे, आणि मधलं अक्षर I E U U म्हणजे स्वर दिलेत, फक्त इथं बदल काय दिलाय त्यांनी, बी एवढं अक्षर बदललेलं आहे. हे बदल आपल्या काय झाले पाहिजे, लक्षात आले पाहिजेत. बघा 22वा प्रश्न आहे, गटात न बसणारे पद ओळखा, याच्यातला 22वा आहे. LAB CHB FAD BDC. आता याचे क्रमांक आधी शोधायचे आपल्याला. क्रमांकासाठी तुम्हाला ABCD काय केलेली, लिहून दिलेली आहे, बरोबर. एल ला क्रमांक किती आहे? 12. ए ला क्रमांक किती? 1. बी ला क्रमांक किती? 2. इकडं सी, सी ला क्रमांक किती? 3. एच ला क्रमांक किती? 8. बी ला क्रमांक किती? 2. एफ, एफ ला क्रमांक किती? 6. ए ला 1, डी ला 4. इकडं या, बी ला क्रमांक किती? 2. डी ला किती? 4. सी ला किती? 3. ओके, आपल्याला वेगळा ओळखायचा गटात न बसणारा. मग 12 अधिक 1 13 अधिक 2 15, 8 आणि 2 10 आणि 3 13, 6 आणि 4 10 आणि 1 15, इकडं 4 आणि 2 6 आणि 3 9. म्हणजे सगळे काय होतात? अलग अलग वेगवेगळे येत आहेत. कळलं?
मग आता दुसरा पर्याय शोधून पाहू. यांच्यामध्ये जर गुणाकाराचं चिन्ह दिलं, 12 गुणुले 1 गुणुले 2, किती उत्तर आलं? 12 दुने 24. इथं 3 गुणुले 8 गुणुले 2, 8 दुने 16, 16 त्रिक किती? 48. इकडं 6 गुणुले 1 गुणुले 4, 6 चौक 24. इकडं 2 गुणुले 4 गुणुले 3, 4 त्रिक 12, 12 दुने किती? 24, 24 24. म्हणजे वेगळं कोणतं? दुसरं. किती आलं इथं? 48. ओके. आता पुढचा प्रश्न आहे बघा, मालिकेतील पुढील पद शोधा. याच्या पुढचं पद शोधायचंय आपल्याला. मग काय करायचं आधी समजून घ्या. एफ, एफ ला क्रमांक किती आहे? 6. एच, एच ला क्रमांक किती आहे? 8. जे, जे ला क्रमांक किती आहे? 10. एल, एल ला क्रमांक किती आहे? 12. या दोघांमध्ये आधी रिलेशन शोधायचंय आपल्याला सगळ्यात. बघा, 6 आणि 8 2, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, मग 12 आणि 2 किती झाले? 14. मग 14 क्रमांकाला कोणतं अक्षर येतं? कोणतं अक्षर येतं 14 क्रमांकाला?
यन.
यन. म्हणजे इथं काय पाहिजे? यन. हे याचं उत्तर. कळलं? 24वा प्रश्न बघा, एच आणि डी काय दिलंय? एच आणि डी. एच ला क्रमांक किती आहे? 8. डी ला क्रमांक किती आहे? 4. इकडे डी ला क्रमांक 4, जे ला क्रमांक बघा किती आहे? 10. बरोबर. याच्यानंतर के, के ला क्रमांक किती आहे? 11. ई ला क्रमांक किती आहे? 5. I, I ला क्रमांक किती आहे? 9, 9. बरोबर. आता काय करायचंय? 8 चौक 32, 4 10 40, 11 5 55, 9 9 81. गुणाकार करून पाहिला नाही जमत कुठं काय. मग आता ह्यांची बेरीज करून बघू. 8 अधिक 4 किती आले? 12. इथं 4 अधिक 10 किती आले? 14. 11 अधिक 5 किती आले? 16. 9 अधिक 9 किती भेटले? 18. मग आता बघा यांच्यातला फरक कितीचा आहे? 2, 2. इथं पण कितीचा आहे? 2. याचा अर्थ इथं सुद्धा कितीचा पाहिजे? 2चा. मग 18 अधिक 2 किती झाले रे? 20. 18 अधिक 2 किती झाले? 20. आता 20 म्हणजेच 18 नंबरला कोणता क्रमांक येतो? 18 नंबरला क्रमांक बघा, 20, 19, 18. म्हणजेच आपल्याला इथं कसं लिहावं लागल? 18 अधिक 2. मग 18 नंबरचा क्रमांक किती आहे? 18 नंबरचा अक्षर आर. आणि 2 नंबरचा अक्षर कोणता आहे? 2 नंबरचा अक्षर, हे 2 नंबरचा अक्षर कोणता आहे? बी. म्हणजे तुमचं उत्तर हे झालं. याला म्हणायचं उत्तर, याला म्हणायचं उत्तर. कळलं का? आता 25वा प्रश्न आहे. कितवा? 25वा. सेम त्याच्यासारखेच काय करायचे, क्रमांक टाकून घेऊया. ए ला क्रमांक 1, बी ला 2, सी ला 3. इकडं बी ला 2, सी ला 3 आणि ई ला किती? 4. आता
5 आहे.
ई ला क्रमांक कोणता आहे? 5 आहे. सी ला क्रमांक कोणता आहे? 3. ई ला 5. एच ला किती आहे?
8.
8. इकडं ई ला क्रमांक किती आहे? 5.
5.
एच ला 8. एम ला किती आहे?
13.
13. आता समजून घेऊ यांच्यात काय रिलेशन दाखवलंय. बघा, 1 अधिक 2 3, म्हणजे 1 अधिक 2 बरोबर किती? 3. इथं 2 अधिक 3 बरोबर 5, 3 अधिक 5 बरोबर 8. इथं 5 अधिक 8 बरोबर किती? 13. ओके, मग आता आपल्याला काय करायचंय, याच्यामधून काय करायचंय, सोडवायचं आहे, शोधायचं आहे. काय शोधायचंय बघा, ए बी सी. नंतर काय केलं, दुसऱ्यामध्ये ए गाळला, कोण घेतलं? बी सी ई. नंतर इथं काय केलं, बी कमी केला, सी ई घेतली. नंतर काय केलं पुढच्यात बघा, ई याच्यातून काय केलं होतं, ई कमी केला, सी बी कमी केला, सी ई एच पुढचं अक्षर घेतलं. इथं सी कमी केला. आता इथं आपल्याला काय कमी करता येईल सांगा, इथं ई कमी करता येईल, म्हणजे अक्षर कोणतं राहील? एच आणि एम. कोणतं अक्षर राहील? एच आणि एम. आता बघा याच्या पुढचं अक्षर शोधायचंय, एच. एच चा क्रमांक किती आहे?
8.
8. आणि एम चा क्रमांक किती आहे? 13. बरोबर. या दोघांची काय करायची आपल्याला बेरीज. किती आली बेरीज बघा, 21. मग 21 नंबरचा अक्षर कोणता आहे? 20 21 यू. 21 नंबरचा अक्षर कोणता आहे? यू. ते अक्षर तिथं लिहायचं. म्हणजे हे तुमचे काय भेटले? उत्तर. हे झालं उत्तर HMU.
अशा प्रकारे हा घटक या ठिकाणी संपलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला सर्व नवीन व्हिडिओ या ठिकाणी एकाच ठिकाणी पाहता येईल आणि त्यांची नोटिफिकेशनही तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.